प्रेक्षको, आपण आहोत वाढवण या गावामध्ये. खरं तर वाढवण बंदर आल्यावर त्याचे दुष्परिणाम नेमके काय होणार आहेत हे आपण तिथल्या ग्रामस्थांनाच विचारूया. आता आपण इथे तुम्ही काय करता?
डाय काम.
जोरात, जोरात.
डाय काम करतो.
डायकाम. असे किती उद्योग इथे आहेत?
खूप सारे उद्योग आहेत इकडे. प्रत्येक घरी आहे उद्योग.
प्रत्येक घरामध्ये?
प्रत्येक घरामध्ये उद्योग आहे.
हा, म्हणजे डाय मेकिंगसाठी खास आपण जर बघितलं तर वाढवण, चिंचणी वगैरे हा जो परिसर आहे, हा पूर्ण परिसर हे अशा पद्धतीचे सगळे साचे तयार करतायत आणि हे साचे अगदी देश विदेशामध्ये जाणार आहेत. तर तो उद्या वाढवण बंदर आलं, त्याच्यावर काय परिणाम होणार आहे?
वाढवण बंदर आलं तर आमच्यावरती आम्ही लोकांना रोजगार देऊ शकतो आणि वाढवण आलं तर आमचा धंदा हा उद्ध्वस्त होऊन जाईल पूर्ण.
नाही, पण वाढवण सांगते की वाढवण आल्यानंतर लोकांना नोकऱ्या मिळणार आहेत.
लोकांना नोकऱ्या नाही मिळणार, पण आम्हाला नाही भेटू शकत ना नोकऱ्या. जे शिकलेले असतील त्यांना भेटू शकतो या नोकऱ्या. आमचा धंदा हा न शिकलेला पण माणूस करू शकतो हा धंदा.
म्हणजे न शिकलेलाही
न शिकलेला पण करू शकतो हा.
अगदी चांगल्या प्रकारे तो करू शकतो.
चांगल्या प्रकारे करू शकतो.
किती वर्षापासून किती वर्षापासून चालू आहे?
न शिकलेला पण करू शकतो.
तुम्ही या ना इकडनं. किती वर्षापासून चालू आहे सगळं हे?
हा खूप वर्ष झाल्यापासून चालू आहे.
म्हणजे कधी पिढ्यान पिढ्या हा चालू आहे का?
हा, पिढ्यान पिढ्या चालू आहे.
जवळजवळ 50 वर्ष झाली हा धंदा इथे आम्ही म्हणजे व्यवस्थित करतोय. पारंपरिक व्यवसाय आमचा.
हा पारंपरिक व्यवसाय म्हणजे प्रत्येक घरामध्ये हा व्यवसाय सुरू आहे.
येस. हो हो.
आणि साधारणतः इथे जे सांगितलं जातं की वाढवण बंदर आल्यानंतर तुम्हाला भरपूर रोजगार मिळणार, मग या रोजगाराची आवश्यकता काय?
पहा, सरकारची विसंगती नेमकी पहा. जेव्हा 2010 साली गडकरींजींचं स्टेटमेंट आहे 1 लाख नोकऱ्यांचा, पुढे थोड्या वर्षाने 2.5 लाख नोकऱ्यांवर गेला, सध्या 10 लाख नोकऱ्यांवर जाते. आता तर आजचीच बातमी आहे की 1 कोटी नोकऱ्या. मग हे नेमक्या नोकऱ्या देणार कोणाला आहेत आणि नोकऱ्या तुमच्याकडे मागतोय कोण? मी तुम्हाला पुन्हा सांगतोय, आत्मनिर्भर भारत काय आहे हे जर पाहायचं असेल तर इथे यावं, त्यांनी आत्मनिर्भर भारत पाहावं. एक छोटीशी मुलं सुद्धा हा काम करून त्याचं घर चालवत आहे. मग इतका म्हणजे सुंदर व्यवसाय घरी असून सुद्धा आम्ही लोकांची चाकरी का म्हणून करावी?
नाही, पण याचा समजा वाढवण बंदर झालं त्याचा परिणाम नेमका काय होणार इकडे?
परिणाम पहा, आम्ही मूळ इथे जेव्हा विस्थापित होऊ, विस्थापित झाल्यानंतरचा जो आमचा जम बसलेला आहे हा म्हणजे लिंक तुटून जाते.
म्हणजे तुम्हाला इथून बाहेर पाठवणार?
येस, जेव्हा आम्ही इथून बाहेर हाकलून देऊ तेव्हा आमचा जो म्हणजे वर्षानुवर्षाचा चाललेला हा धंदा आहे हा विस्कळीत होईल. आणि जर कोणी हे सांगत असेल की दुसऱ्या ठिकाणी तुम्ही हा करू शकता तर हे शक्य नाही आहे, कारण जे वातावरण आहे, जे पोषक वातावरण आहे ते इथेच आहे.
वाढवणमध्येच आहे.
हो.
असे किती धंदे उद्ध्वस्त होतील?
असे हजारो धंदे, हजारो धंदे. प्रत्येक घरात आज जवळजवळ 3000 या गावाची लोकसंख्या आहे.
हा, वाढवणची.
हा, फक्त वाढवणची. असा जर पंचक्रोशीतला 25 किलोमीटरचा परिसर पकडला तर जवळजवळ लाख 1.5 लाख लोक उद्ध्वस्त होत आहेत ह्यातले. जास्त पण कमी नाही.
सगळ्यांचा हाच धंदा आहे?
हो.
की आणखी
तुम्ही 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 स्वतः पहा. तुम्ही जिथून आला असाल तिथून लक्ष ठेवा, प्रत्येक घरात हे तुम्हाला टेबल दिसेल.
एक पण घर असं नाही की टेबल नाही असं नाही.
प्रत्येक घरामध्ये?
प्रत्येक घरात टेबल, एक टेबल, दोन टेबल आणि प्रत्येक घरात दोन दोन तीन तीन मशीन आहे.
आणि त्याच्यावर सगळं गुजराण चालतं?
हो.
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 म्हणजे उदरनिर्वाह तुमचा जो आहे तो पूर्ण त्याच्यावर चालतो.
हो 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 हो.
हो.
मग वाढवण फायदाच नाही तुम्हाला?
फायदा अजिबात नाहीये. फायदा फक्त सरकारचा आहे, फायदा फक्त अदानींचा आहे. आम्ही कुठे जेव्हा बघा, आणखीन तुम्हाला ह्याच्या पुढेही जाऊन सांगतोय, सरकार नोकऱ्यांच्या जी गोष्टी करते, आम्ही आमच्या जवळच म्हणजे 10-8 किलोमीटरवरती MIDC, आम्ही का म्हणून तिकडे जाऊन करू नाही शकत नोकऱ्या? आमच्या जवळजवळ 20, 25, 30 किलोमीटर पुढे GIDC आली. आम्ही इंडस्ट्रीयल झोनच्या सेंटरला आहोत. तर इतकं असून सुद्धा आम्ही तिकडे न जाता आम्ही स्वयंरोजगार करतोय इथे. मग तुम्हाला रोजगार मागितलाय कोणी? आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, खरोखर तुम्हाला रोजगार द्यायचा असेल तर शाश्वत रोजगार याला म्हणतात की तुम्ही हा किनारा पर्यटन स्थळ म्हणून घोषित करा. जर पर्यटन स्थळ म्हणून घोषित केला तर जो तुम्हाला तुमचा जो उद्देश आहे स्थानिक लोकांना रोजगार द्यायचा, तोही आपोआप होईल. मग तुम्हाला ह्या बंदराची गरजच काय आहे?
ही पूर्ण वाढवण हे या डाय मेकिंगवर अवलंबून आहे.
हो, पूर्ण परिसर, पूर्ण परिसर
आणि पूर्ण परिसर. आणि समजा वाढवण बंदर आलं तर हा व्यवसाय तुमचा
पूर्णपणे आम्ही आमचा म्हणजे वाटोळच होईल.
बंद होईल. आणि म्हणून तुमचा विरोध आहे.
हो.
प्रेक्षक, आपण जर इकडे बघितलं म्हणजे वाढवण परिसरामध्ये तर प्रत्येक घरामध्ये हे डाय मेकिंगचे छोटे छोटे युनिट आहेत आणि या युनिटमुळं यांचे सगळे संसार चालत आहेत. आणि त्याचा उद्या जर वाढवण बंदर आलं तर हे उद्ध्वस्त होईल असं त्यांचं म्हणणं आहे.
ये गया ना.
पूर्ण टेबलची घ्या. पूर्ण टेबलची मशीनची पण घ्या तिकडे. कुठे मुंबईवरून आले का?
कोणते पत्रकार आहे?